पावसाला सुरुवात झाली की काहीतरी गरमागरम खायची इच्छा होते, मग चहा असेल किंवा गरमागरम कांदा भजी. आज आपण एक थेंबही पाणी न घालता कुरकुरीत कांदा भजी बनवणार आहे. याची सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी सोनाली, Cook By Sona या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुरकुरीत कांदा भजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कांदा भजी बनवण्यासाठी दोन मोठे कांदे कापून घेतले तर उभे किंवा आडवे कसेही कापू शकता. कांदा चिरून झाला की याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या. यामध्ये ओवा घालायचा आहे, अर्धा लहान चमचा ओवा घातला. मग यामध्ये अर्धा लहान चमचा हळद घातलेली आहे. एक चमचा धना पावडर घालायची. धना पावडर घातल्यामुळं चव चांगली येते भज्यांना. त्यानंतर एक मिरची अशी बारीक बारीक कापून घातलेली आहे आणि कोथिंबीर भरपूर घालायची. कोथिंबीरमुळं भज्यांना चव चांगली येते. त्यानंतर मीठ घालायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं दहा पंधरा मिनिटासाठी. बाजूलाच तेल आपल्याला गरम करायला ठेवायचं. कांदा असा मुरायला ठेवला पाच दहा मिनिटासाठी की याला चांगलं पाणी सुटतं आणि यामध्ये एक्स्ट्रा पाणी घालायची गरज पडत नाही. आता यामध्ये आपल्याला लागेल एवढं बेसन पीठ घालायचं. मी इथे चार ते पाच चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. या भज्यांना खेकडा भजीसुद्धा म्हणतात, कारण याचा आकार वाकडा तिकडा असतो. या पिठामध्ये मी एक थेंबही पाणी घातलेलं नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता व्यवस्थित पीठ आपलं कसं भज्यांचं तयार झालेलं आहे. भज्यांचं पीठ आपलं तयार झालेलं आहे भजी बनवण्यासाठी. आता आपण तेलामध्ये एक एक करून भजी सोडूया. तर गॅस कमी ठेवायचा. कमी गॅसवरती दोन तीन मिनिटांमध्ये हे भजे चांगले तळले जातात. आता एक एक करून मी हे सगळे भजे सोडते. साधारण सात ते आठ भजी एका वेळेला तळून निघतात. कमी गॅसवरती तीन चार मिनिटं याला चांगलं तळून घेऊया. कांदा भजे आपले चांगले तळले गेलेत. आता याला आपण काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, याचा मी तुम्हाला आवाज दाखवते, किती कुरकुरीत असे कांदा भजी आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला यापेक्षा जास्त कुरकुरीत कांदा भजी हवे असतील तर यामध्ये तुम्हाला तांदळाचं पीठ घालायचं आहे एक चमचा. आणि कांदा भजीसोबत मिरचीसुद्धा खूप मस्त लागते. तर इथे मी गरमागरम दोन तीन मिरच्यासुद्धा तळलेल्या आहेत. मस्त इकडे आपले कांदा भजी तयार झाले. तुम्हाला या कांदा भाज्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आणि या पावसाळ्यामध्ये एकदा तुम्ही अशी कांदा भजी बनवून बघा, तुम्हाला कशी वाटते. चव मात्र एक नंबर येते या कांदा भज्यांना. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेट होईल, तोपर्यंत नमस्कार.